मोदक आहे 25 रुपयाला आणि पुरणपोळी आहे 25 रुपयाला. ही 100 रुपयाला आहे आणि ही वाली
ही वाली 150 रुपये.
वडेवाली 150ला आहे. हे बघा, कट बघू शकतात. 120 रुपयाला मांडा पोळी आहे. बरोबर. हे पिठलं आहे, हे भरीत आहे, मटन आहे.
हे मटन आहे.
कितीला आहे?
मटन 250 रुपये.
ते
अच्छा, हुरड्याचा धपाटा कसं आहे ते प्लेट?
70 रुपये प्लेट आहे.
हे बघा, 550.
550.
हे पण 450. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी थाळी गावाकडची या महोत्सवाला आणि हा महोत्सव चालू आहे परेलला. तुम्ही उतरलात ना तर नरे पार्क मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 14 एप्रिल 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. हा बघा, हा गेट आहे. हे बघा, आणि आज जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया आपण आता कोणते कोणते स्टॉल येते. आणि बाहेरच तुम्ही बघू शकता, हे बघा इकडे आहे ना असं लहान मुलांना खेळण्यासाठी आहे ना गेम झोन पण केलेलं आहे. आणि हे बघा इकडे असं खूप सुंदर असं लिहिलेलं आहे थाळी गावाकडची. आणि हे बघा हे स्टॉल आहेत. तर आता चला आज जाऊया आणि आतमध्ये जाऊन आता बघूया आपल्या स्टॉलमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. आणि हे बघा, सगळ्यात पहिले हे स्टॉल आहे माथेरान चप्पलचं. आणि इकडे तुम्ही बघा चप्पल बघू शकतात, खूपच मस्त आहे. हे ऑल सीझन आहे ना दादा सगळ्या चप्पल? हे ऑल सीझन मध्ये आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
हे 550चे आहेत.
350, 550.
550.
अच्छा, 550.
रिजनेबल करून देणार.
अच्छा, रिजनेबल करून देणार. ह्याच्यामध्ये कलर बघू शकता, ब्लॅक आहे, हा बघा गोल्डन आहे आणि एक व्हाईट मध्ये आहे ना, हा ऑफ व्हाईट आहे ना. आणि याची काय प्राइस आहे?
सेम सेम, हे सगळे सेम वाले, सगळे 450 वाले, हे सगळे 450 वाले,
सेम 550. अच्छा, हे 550 वाले आहेत का? कोणते 450 वाले आहेत? अच्छा, हे सगळे 450 वाले आहेत. हे बघा, हे 450 वाले आहेत. हे बघा, हे पण एक 450 वाले. आणि दादा साईज सगळे आहेत ना?
सगळे साईज मध्ये.
दादा हा कितीला आहे? हे कितीला?
450.
हे पण 450. अच्छा, आणि ह्या चप्पल
रिजनेबल रेट लावलाय. 450 वाले ते सगळे.
हे पण 450.
हे 550.
बघा हील बघू शकतात, हे 450 वाले आहेत. हे बघा, हे 450 वाले आहेत आणि ते फक्त 550 वाले आहेत. हे बघा, याच्यामध्ये हा पण एक मस्त कलर आहे. हा कितीला दादा? हे कितीला? हे कितीला आहे?
450.
450 रुपये.
या ना ताई, बघा.
चालेल, thank you दादा. नमस्कार ताई. हे बघा, यांच्याकडे खूप सुंदर सुंदर बॅग आहेत. हे बघा, सगळ्या प्रकारच्या बॅग आहेत. आणि हे बघा, हे काही नवीन कलेक्शन आलंय का तुमच्याकडे? हे इकतमध्ये आहे ना?
इकतचं कॉटनचं आहे.
इकतचं कॉटन आहे ना? काय प्राइस आहे याची?
ही 850 वाली आहे.
850 वाली आहे.
ही पण 850 वालीच आहे.
हे बघा, एक मोठी बॅग आहे आणि एक छोटी बॅग आहे. अच्छा, कितीला आहे ही?
ही 850.
850 रुपयाला. हे कशात कलमकारीमध्ये येते ना? ही कॉटनची आहेत ना या?
हा, सगळे कॉटन कलम.
ही बघा, ही ब्लॅकमध्ये पण आहे. काय प्राइस आहे ब्लॅकमध्ये?
ही 900 वाली आहे.
900 वाली आहेत ना? आतमध्ये किती कप्पे आहेत त्याच्यात?
3 कप्पे झाले.
3 कप्पे आहेत काय?
3 कप्पे.
हे बघा, 3 कप्पे आहेत. अच्छा, हे बघा, ही पण मस्त आहे.
मागे.
ही कितीला आहे खानामध्ये?
ही 280 वाली.
ही 280ला आहे काय? आणि ही वारली प्रिंटमध्ये 300 वाली आहेत काय?
ही 300 वाली आहे.
आणि ही स्टार्टिंग काय प्राइस आहे?
ही 100 वाली.
ही 100 वाली आहे काय? स्टार्टिंग काय प्राइस आहे तुमच्याकडे?
70 70 पासून आहेत, 50 वाले पण आहेत.
70 रुपये. 70 कोणती आहे? 70ला
70 वाले हे आहेत कॉटनवाले.
हे वाले 70ला.
70 रुपये अर्धा किलो.
ही कितीला आहे?
ही 300 वाले.
300 वाली आहे काय? चला, thank you. हा हा बघा, हा जो स्टॉल आहे बघा, कोकणी मेवा.
फ्रेश आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्रेश आहे.
आणि हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता लाडू आहेत.
कोकम 60 रुपये अर्धा किलो, पाव किलो.
आणि हे बघा पोहे आहेत, लाल पोहे. कसं आहे आता लाल पोहे?
70 रुपये दादा अर्धा किलो आहे.
70 रुपये अर्धा किलो आहे. अच्छा, हे बघा लाडू आहे.
लाडू 60 रुपये अर्धा, 25 नग आहेत 60 रुपयाचे, 25 नग आहेत.
60 रुपयाला 25 नग आहेत.
त्याच्यामध्ये गुळातले आहेत ते सगळे, मेवेचा हा सगळे गुळातलेच आहेत.
हे सगळे गुळातले आहेत ना? अच्छा, छान. पापड आहेत ना?
पापड आहेत, कोकम सरबत, कोकम आगळ, आंबावडी.
कोकम कसं आहे तुझ्याकडे किलो?
कोकम 60 रुपये पाव किलो, 240 रुपये किलो होते. हो, चिंचा आहे 240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
पिठं आहेत, थालीपीठ, वडापीठ,
अच्छा, चिंच 240 रुपये किलो. आणि पिठं आहेत ना सगळे?
पीठ आहेत सगळी, कोकम आहेत, मसाले आहेत, काजू आहेत.
अच्छा, चालेल,
बॅग
चल, thank you. हा,
Yes yes.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, बघा, हा बुक फेअरचा स्टॉल आहे. इकडे बघा सगळ्या प्रकारचे बुक आहेत. हे बघा, हे इंग्लिशमध्ये आहेत. दादा, काय प्राइस आहे बुक वरती?
Any book 200, any book 200, कुठला पण बुक 200.
अच्छा, कुठलेही बुक घ्या 200 रुपये. आणि मराठीमध्ये? मराठीमध्ये या साईडला आहे ना? हे बघा, हे मराठीमध्ये आहेत.
मराठी MRP वर आहे त्याच्यावर.
अच्छा, मराठी MRP वरती 20% ऑफ आहे. आणि मग 200 रुपयाला कोणते आहेत? अच्छा, इंग्लिश बुक 200 रुपयाला आहेत. हे बघा, हे मराठी जे MRP आहे ना त्याच्यावरती 20% ऑफ आहे ना? 20% ना? 20% ऑफ ना मराठीवर?
हो, 20.
आणि इंग्लिश हे बघा, कोणतेही घ्या 200 रुपयाला आहे. चल, thank you. हा, हे बघा, आता हे समोर समोर स्टॉल आहे. तर बघा, आपण समोर समोर स्टॉल बघूया. आता इकडे बघा, हे पहिले आपण सुरुवात करूया. इकडे ज्वेलरीच आहे. हे बघा ताई, कसं आहे ब्रेसलेट आहे?
50.
50 रुपयाला आहे. आणि हे वाले हे गळ्यातले आहेत ना?
नाही, हे पण ब्रेसलेट आहेत, ॲडजस्टेबल ब्रेसलेट.
अच्छा, कितीला आहे?
हे 120ला आहे.
120ला आहेत काय?
हो, खूप रेंज आहे त्याची.
ब्लॅक आहे, व्हाईट आहे.
हां, गळ्यातले हे 150ला सेट आहे.
आणि हे गळ्यातले? अच्छा, 150ला सेट आहे. आणि हा
हा 220ला आहे. हा विथ इयरिंग.
220ला विथ इयरिंग.
हा 250ला आहे.
हां,
हे 250चं सेट्स आहे विथ इयरिंग्स.
अच्छा, हे 250चे विथ इयरिंग ना? आणि हे लॉंगवाले?
आणि ही 150ला, 120ला ह्या दोन माळा आहेत, ही 150ला माळ आहे. हा पण 270चा सेट आहे.
अच्छा, आणि मंगळसूत्र?
मंगळसूत्र 120चा, 150चे आहे.
150 रुपयाला आहे मंगळसूत्र.
150 रुपयाला. क्रिस्टलचे लाइनिंग आहेत त्याचे.
अच्छा, हे 150 वाले आहेत ना?
हां, पूर्ण हँडमेड कलेक्शन आहे.
चला, thank you. हा बघा, हा समोर जो स्टॉल आहे ना, हा बघा इकडे पापड, कुरडाई, हे बघा पास्ता सगळे. नमस्कार ताई, काय प्राइस आहे तुमच्याकडे पापडची?
नमस्कार. आमच्याकडे 60ला एक, 100ला दोन.
60ला एक, 100ला दोन.
100ला दोन.
कोणते पॅकेट?
सगळे पाकिट म्हणजे नाचणीमध्ये आहेत, पोह्यामध्ये आहेत, हे सगळे डेमो आहेत.
हे सगळे जे डेमो दिलेले ते आहेत ना? अच्छा, 60ला एक, 100ला दोन.
कोणतेही.
हे बघा, यातले कोणते घ्या, 60ला एक, 100ला दोन आहेत. आणि डेमो म्हणून पण आहे ना टेस्टिंगसाठी वरती दिलेले आहेत.
आमच्याकडे ज्वारीचे पापड आहेत, पोह्याचे पापड आहेत, ज्वारी पापड आहे, पोह्याचे पापड आहेत, मिरगुंड पापड आहे, नाचणी आहे, गहू तांदळाची कुरडई आहे, उपवासाचं आहे.
हा, हे उपवासाचे आहेत ना?
हा हे उपवासाचे दोन्ही पण.
अच्छा,
हे ज्वारीचे पापड आहेत, प्लेन राईस आहे, लसूण आहे, सेजवान पापड आहे, बीटरूट आहे.
हे सगळे फ्लेवर टेस्टिंगसाठी ठेवलेले आहेत ना तुम्ही?
हो, सगळे टेस्टिंगसाठी.
चालेल, thank you. हा, आणि हा बघा, हा जो समोर स्टॉल आहे, हे बघा, हे सगळे लाकडी खेळण्याचा स्टॉल आहे हा इकडे. हे बघा, आपण बघू शकतो. हे कितीला आहे ताई हे?
हे 200.
200 रुपयाला आहे. आणि हे?
ते पण 200 आहे.
हे पण 200.
हां, हे 180चे आहे.
हे कितीला आहे?
180.
180. आणि हे गाड्या कितीला आहेत?
गाड्या 350 पासून स्टार्ट आहे.
हे कितीला आहे?
हे 200चे आहे.
200 रुपयाला.
हां,
अच्छा, गाड्या कितीपासून स्टार्ट आहे प्राइस?
हे 350 पासून स्टार्ट आहे.
350 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे काय? हे बघा, 200 रुपयाला आहे.
ते पेपर वेट्स आहेत आपल्याकडे, हँडमेड.
हे हँडमेड आहे.
हां,
कशापासून बनवलेलं आहे?
टेराकोटाच्या ह्याच्यात.
टेराकोटापासून. काय प्राइस आहे याची?
हे मोठं आहे ना ते 250 आणि हे छोटे ते 200.
अच्छा, हे 250 रुपयाला मोठं आहे आणि छोटं आहे ते 200 रुपयाला आहे.
हे बॉलिंगचा पण गेम आहे आपल्याकडे.
अच्छा, गेम आहे काय? कितीला आहे हा?
हा आहे 1850.
अच्छा, 1850.
हां, हे इकडचं बनारसचं प्रोडक्ट आहे हे.
अच्छा, बनारसचं प्रोडक्ट आहे ते.
हां, हे ते परत हा पोपट आहे तो, ते छोटे प्राणी आहेत ते.
अच्छा, हे पण बनारसचं आहे.
हो.
हे कितीला आहे?
हा 650च आहे.
60 रुपयाला.
रॉकिंग 650.
अच्छा, 650.
हां,
ओके, 650 रुपयाला.
त्याच्यात पेन्सिल पण आहेत, त्याच्यामध्ये कार्विंग केलेले आहे. पोपट आहे, गणपती आहे.
ओके, कितीला आहे पर पेन्सिल?
150.
150 रुपयाला.
हां, आपल्याकडे तसं हे पण आहे, घरटी पण आहे.
अच्छा, घरटी कितीला आहे?
ही 350ची आहे आणि ही छोटे आहे ते 250.
अच्छा अच्छा, मोठे ते 350 रुपयाला आणि छोटे ते 250 रुपयाला.
250.
चालेल. किचन कितीला आहे किचन?
हे 150चे आहेत, 60 रुपयाचे आहेत.
अच्छा, 150 60 रुपये. आणि हे कितीला आहे?
हा असा जोकर हा 250चे आहे.
250 रुपयाला. चालेल, thank you. हा, हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा लोणच्याचा स्टॉल आहे. आणि हे बघा, इकडे हा स्टॉल आहे, हा मुखवासचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हा मसाजचा स्टॉल आहे. नमस्कार ताई. हे बघा, इकडे सगळ्या प्रकारचे मसाज आहे आणि हॉटबॅग आहे. हॉटबॅगची काय प्राइस आहे? 250 रुपये. आणि हे आईचं किती?
I must 150, 150 रुपये.
150 रुपये. अच्छा, 150 रुपयाला. हे पायात घालायचं आहे ना?
पायात घालायचं.
कितीला आहे?
200 रुपये, 200, 200 रुपये.
200 रुपयाला आहे ना? चालेल, thank you. हा बघा, इकडे हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. हा बघा.
काय देणार?
नमस्कार दादा. दादा, काय प्राइस आहे ज्वेलरीची?
160.
160 रुपये. कोणतं?
कोणतेही घ्या, 160, 300 रुपये.
अच्छा, कोणतीही घ्या, 160 रुपयाला.
हे 300 रुपये, हे 200 रुपये माळ.
हे कितीला? 200 रुपयाला माळ.
200 रुपये बोरमाळ आहे, 300 रुपयाला लॉंग चालेल आहे.
अच्छा, 300 रुपयाला आहे का हा?
हा, लॉंगच आहे, लॉंग मध्ये.
लॉंग हार आहे काय? हे बघा, 300 रुपयाला आहे, 200 रुपयाला आहे. आणि यातले कोणतेही घ्या, 160 रुपयाला ना?
160. हे कानातले घेतले तर 80 रुपये.
अच्छा, हे कानातले घेतले ते 80 रुपये.
80 रुपये. मंगळसूत्र आहेत ते 100 रुपयापासून.
कोणते मंगळसूत्र आहेत?
दोन.
हे कितीला आहे ते?
160.
160 रुपयाला आहे.
हा, सगळे आहेत जवळजवळ. आत्ता माझ्याकडे हे पण 160.
हे कितीला आहे ब्लॅकमध्ये? अच्छा, 160.
हा, हे सगळे एक आहे. हे मंगळसूत्रासारखे बनवले आहेत.
हे कितीला आहे?
160 रुपये मंगळसूत्र.
160 रुपयाला आहे. मंगळसूत्र आहे ना?
हा, शेवटचे 8-10 पीस राहिले.
अच्छा, हे बघा, यातले कोणते घ्या, 160 रुपयाला. चालेल, thank you.
14 दिवस रंगणारा हा सोहळा आहे.
हा जो स्टॉल आहे बघा, इकडे पण बघू शकतात. नमस्कार,
हे सगळे तुमची सेवा करायला
आंबे आहेत आपल्याकडे, 500 रुपये डझन आंबे आहेत, देवगडचे.
कसे आहेत आंबू? 500 रुपये डझन.
हो, देवगडचे आहेत.
देवगडचे आहेत का हे?
हो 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 बघा.
एक साईज बघू शकतो. हे बघा, 500 रुपये डझन आहे. आणि ही साईज सेम 500 रुपये डझन.
सेम.
हे पण 500 रुपये डझन.
हो हो.
चालेल.
गावचे काजू आहेत, अर्धा किलो आहेत.
काजू कसे आहेत?
हे काजू 350 रुपये अर्धा किलो आहे, अर्धा किलो.
350 रुपये अर्धा किलो.
आणि हे पाव किलो आहे, 200 रुपये, 200 रुपये.
हे पाव किलो कितीला? किती? 200 रुपये. आणि काय नवीन काय ज्यूस आलेत का?
हो हो.
हे काय आहे?
हे शाही गुलाब आहे.
शाही गुलाब. हे कसं म्हणजे दुधामध्ये टाकून प्यायचं का?
हो, दुधामध्ये, सोडामध्ये, पाण्यामध्ये.
शुगर फ्री आहे का शुगर आहे?
शुगर नाही, नाही, शुगर आहे.
शुगर आहे ना? काय प्राइस आहे याची?
ह्याची वन, हां, 150 रुपये.
150 रुपये अर्धा आहे काय?
हो हो हो.
500 ml. किती फ्लेवर आहे याच्यामध्ये? अच्छा, लिची आहे, फालुदा आहे, पेरू आहे, काला खट्टा आहे.
ह्याच्यामध्ये हे खूप जातं, जिंजर लेमन. आता ॲसिडिटीसाठी खूप चांगलं आहे.
अच्छा, जिंजर आहे काय? ह्यात पण शुगर आहे ना?
हो, नाही नाही, हे शुगर फ्री.
हे शुगर फ्री आहे ना? कितीला? 150 रुपये. सेम प्राइस आहे काय? अच्छा.
फक्त फालुदावाला 170ला आहे.
अच्छा, फक्त फालुदावाला 170 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये सब्जा पण आहे ना?
सब्जा पण आहे. आणि
हे एक नवीन आलं कोकोनट.
पुढचा स्टॉल जो आहे, या स्टॉलचं
हे कोणतं आलंय?
कोकोनट.
नाव घेण्यापूर्वी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे,
अच्छा, हे कितीला आहे?
नारळ पाणी.
कितीला आहे?
अगदी 10 मिनिटातच अंताक्षरी स्पर्धेला आपण सुरुवात
हे 160 आहे.
160 रुपयाला.
हा, 160.
करणार आहोत. ज्या इच्छुक स्पर्धकांना या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे.
डायरेक्ट प्यायचं का हे? हो का, नारळ पाणी छान.
आपल्याला प्रवासाला वगैरे खूप छान आहे.
चल चालेल, thank you. हा बघा, हा कीटकनाशकचा स्टॉल आहे, पेस्ट कंट्रोलचा आहे.
अस्सल कोल्हापुरी या स्टॉलवरती आहे.
आणि हा बघा इकडे हा स्टॉल बघू शकता आपण. नमस्कार आजी, हे सगळं रोस्टेड आहे ना? हे हे काय आहे?
सगळं रोस्टेड आहे. ही बाजरी आहे 50 रुपये.
बाजरी आहे ना? कितीला ही? 50 रुपये. हे ज्वारी आहे, कितीला आहे?
ही ज्वारी 50 रुपये.
50 रुपये.
हे गहू आहे, गहू गहू 50.
काय आहे? गहू आहे, कितीला आहे? 50.
हे सोयाबीनची डाळ,
अच्छा, सोयाबीन आहे.
सोयाबीनची डाळ
अच्छा, सोयाबीनची डाळ कितीला?
रोस्टेड 50ला.
50ला. हे सगळं रोस्टेड आहे ना?
हे केळी चिप रोस्टेड,
अच्छा, रोस्टेड आहे केळी चिप्स. कितीला आहे?
हे 100 रुपयाला 250 ग्रॅम.
100 रुपयाला, 250 ग्राम आहे ते.
हे नाचणी चॉकलेट
अच्छा, नाचणी चॉकलेट हे कितीला आहे?
ही 100 रुपयाला 200 ग्रॅम.
100 रुपयाला 200 ग्राम.
ही नाचणी नाचणीच्या लाया 100ला.
हे नाचणीचे आहेत ना रोस्टेड? अच्छा, कितीला आहे? 100ला. चालेल, thank you. हे बघा, टेस्टिंगसाठी काय ठेवलंय तुम्ही इकडे? अच्छा, सगळे टेस्टिंगसाठी ठेवले आहेत ना? चालेल, नाही नाही चालेल, चला thank you.
खाऊन बघा.
हा
कोल्हापुरी
हा बघा, हा स्टॉल आहे इकडे बघू शकता. अच्छा, स्पेक्स आहे. काय प्राइस आहे स्पेक्सची?
100 रुपयाला.
100 रुपयाला. कोणताही?
कोणता पण.
अच्छा, हे बघा, कोणताही घ्या, 100 रुपयाला आहे. आणि हे बघा, आता आपण आत आलोय आणि हे बघा, हे तुम्हाला मी दाखवतो.
कोल्हापुरी पाहुणचार अशी ही ओळख आहे. आपण कुठून आलात?
हे बघा,
नेरूळ नेरूळ सेक्टर 20 वरून. आणि काय काय तुमच्याकडे मिळते?
हे बघा, हे बघू शकता, इथं सगळ्यात पहिले स्टॉल आहे, पॉपकॉर्नचा स्टॉल आहे, गोळ्याचा स्टॉल आहे.
कांदा रस्सा, पांढरा रस्सा आहे, सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, चिकन, सुका चिकन आहे, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, खूप व्हरायटीज, प्रॉन्स आहेत, Prawns fry.
आणि हे बघा, इकडे समोर असे आहे ना, सिंगल चेअर मध्ये आहे ना, सिंगल चेअर मध्ये बसायचं हे केलेलं आहे, अरेंजमेंट केलेली आहे. आणि हा बघा, हा स्टेज आहे,
आवर्जून या स्टॉलला भेट द्या. आणि अभिजित घोलपे यांच्या स्टॉलला भेट द्या.
हे बघा. आणि इथं सगळ्यात पहिले हे बघा स्टॉल आहे, अस्सल खा अस्सल रहा.
आणि माऊली आई, तुमचाही खूप खूप आभार. Thank you so much, God bless you आणि ऑल the best. छान, आजचा पहिला दिवस आहे.
हे बघा, इकडे मसाल्यांचा स्टॉल आहे ना. कसं आहे पॅकेट आहे मसाल्यांचं?
माझ्याकडून 8 साडे सगळे खबर येतात किंवा हा माझा जवळपास 150वा
30 रुपयाला मसाले, 100ला 4.
अच्छा, 30 रुपयाला एक आहे, 100ला 4.
इव्हेंट आहे, त्यामुळे मला विश्वास आहे, तुम्हीही विश्वास ठेवा.
हा,
All the best. पुढचा स्टॉल वैभव लक्ष्मी महिला बचत गट.
ह्याच्यामध्ये ठेचा पण इन्क्लूड आहे. ठेचा, वाटण,
अच्छा, हे तयार वाटण आहे ना?
या माऊलीच्या हातची चव इतकी प्रचंड आहे की 1.5 महिना
काळा वाटण आहे, लाल वाटण आहे. हा काळा वाटण, हा लाल वाटण.
अच्छा, हा लाल वाटण आहे, हा काळा वाटण आहे.
माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालं.
कितीला आहे हा? कितीला आहे?
हे 25 रुपये, 25.
प्रश्न पडला होता की बायको सोबत पॅचअप कसं करावं.
25 रुपयाला एक आहे.
मात्र मला एक आयडिया सुचली
अच्छा, 25 रुपयाला एक पॅकेट आहे.
आणि शेंगदाणा चटणी, लसूण चटणी आहे,
की वैभव लक्ष्मी महिला बचत गटाकडून आपण काहीतरी घेऊन जावं. सो मी संपर्क साधला आमच्या
काळा चटणी आहे.
अच्छा, चटणी कितीला आहे?
वहिनीकडं आणि वहिनीने सांगितलं की सचिन आमच्याकडचं आहे,
हे 40ला तुम्हाला भेटेल.
40 रुपयाला पॅकेट आहे ना हे?
धपाटे घेऊन जा. मी धपाटे घेऊन गेलो आणि काय सांगू तुम्हाला, माझी बायको माझ्यासोबत धडाक बोलायला लागली, शिवाय प्रेमाने बोलायला लागली.
शेंगदाणे चटणी आहे, लसूण चटणी आहे, कारळा चटणी आहे आणि हे काय ठेचा आहे. ठेचा कितीला आहे हा?
सो या स्टॉलला भेट द्या.
हा 30 25.
इथं व्हेज थाळी आहे, झुणका भाकरी आहे, स्पेशल हुरड्याचे दही धपाटे, पुरणपोळी, भरली वांगी, आळूवडी, शेवगा शेंग भाकरी, शेवभाजी भाकरी, आळूवडीची भाकरी.
अच्छा, 30 रुपयाला, 30 रुपयाला एक आहे ना? 30 रुपयाला. 30ला आहे, 25ला येईल. अच्छा, 30 रुपयात एक, 25ला येणार. हा बघा, हा स्टॉल आहे पुरणपोळी मोदक. आणि हे बघा, इकडे बघू शकतात, हे काय ट्रफल केक आहे 60 रुपयाला आहे, एगलेस ब्राउनी आहे 50 रुपयाला आहे आणि एगलेस मावा केक आहे 40 रुपयाला आणि मोदक आहे 25 रुपयाला.
सुस्वागतम. ह्या ठिकाणी आपला सर्व रसिक प्रेक्षक आणि व्ह्युअर्स जे आहेत, जे मोबाईलमधून थेट आमच्या गप्पा टप्पांना सहकार्य करता, लाईक्स करता, सबस्क्राईब करता, बेल आयकॉन बेल बटन न विसरता दाबता मुळात.
हे बघा, मोदक आहे 25 रुपयाला आणि पुरणपोळी आहे 25 रुपयाला एक पीस आहे.
सो त्या सगळ्यांसाठी आवर्जून सांगणं आहे की तुमच्यासाठी एक वेगळी पर्वणी.
चला, thank you. हे बघा, ही भेळचा स्टॉल आहे हा.
कोल्हापुरी, कोकणी महोत्सव, मालवणी महोत्सव, असे सगळे महोत्सव आपण अनुभवतो.
नमस्कार ताई, कशी आहे भेळ? मटकी भेळ
मात्र आज नितेशजी पवार आराध्य फाउंडेशन याच्या माध्यमातून 11, 12, 13 आणि 14 या 4 दिवशी नरेपार्क मैदान परळ इथं दर्जेदार खाद्य संस्कृतीचा हा महोत्सव राबवला जातोय.
कितीला आहे? 100 रुपयाला आहे मटकी भेळ. अच्छा, आणि पाणीपुरी 50 रुपये.
सो त्याचं नाव आहे थाळी गावाकडची, जिथं अनेक विविध प्रकारचे विविध प्रांतातील खाद्यपदार्थ आपल्याला एकाच ठिकाणी खायला मिळण्याची एक छान संधी आहे.
हे बघा, आणि हा स्टॉल आहे मोहिटो. हे बघा, मोहिटोचा स्टॉल आहे हा.
शिवाय सोबतीला दर दिवशी विविध कार्यक्रम मनोरंजनाचे असणार आहेत.
कसा आहे मोहिटो? काय प्राइस आहे मोहिटोची?
मी सचिन श्रीधर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
100.
येताय ना, आलंच पाहिजे आणि खाताय ना बाबांनो, खाल्लंच पाहिजे.
अच्छा, हे बघा, हे 100 रुपयाला आहे. हा पण एक 100 रुपयाला आहे, हा पण 100 रुपयाला आहे, हा पण हे बघा 100 रुपयाला.
खाता तुम्ही, पोट भरत आमचं, पैसे मात्र तुमचे.
आणि हे कितीला आहेत?
धन्यवाद, thank you so much. 11, 12, 13 तारखेला आणि 14 तारखेला थेट इथं भेटूया नरेपार्क मैदान परळ.
अच्छा, हे 150 रुपयाला आहे आणि हा पण 150 रुपयाला आहे. आणि हा बघा, हा स्टॉल आहे खरवसचा स्टॉल आहे. हे बघा, खरवस कितीला आहे?
धन्यवाद. या व्हिडिओची वाट बघतोय. Thank you.
गुळातला 150 रुपयाला, साखरेतला 120 रुपयाला साखरेतला.
पुढचा स्टॉल जो आहे आगरी कट्टा.
चालेल, thank you.
ही कोणती मच्छी आहे? सुरमई. ही पॉपलेट आहे, कोळंबी आहे, बांगडा, मांदेली, पाया सूप, ओहो तोंडाला पाणी, चिकन कलेजी, मटन कलेजी, प्रॉन्स करी, वाव,
हा बघा, हा आहे आचरेकर मिसळ. हे बघा, आचरेकर मिसळ स्टॉल आहे. आणि बघा, मिसळ बघू शकतो आपण. ही मिसळ प्लेट कितीला आहे दादा? मिसळ प्लेट कितीला आहे दादा ही? कितीला आहे ही?
100 रुपये आहे पावाची.
ही 100 रुपयाला आहे.
कोंबडी वडे, वजरी आहे,
आणि ही वाली
ही वाली 150 रुपये.
सुकं चिकन आहे, ग्रेव्ही चिकन आहे, सोलकडी आहे आणि सोलकडीच्या बाजूला
वडेवाली 150ला आहे. चालेल. आणि हा बघा, हा स्टॉल आहे स्वाद मिसळ. हे बघा, नमस्कार दादा, यांच्याकडे आहे चुलीवरची मिसळ आहे ना.
कढईमध्ये गरमागरम तेल सुद्धा आहे जे उकळत आहे. आई, आपण कुठून आलात?
हे बघा,
आम्ही शहापूरवरून आलोय.
शहापूर.
हे बघा, कट बघू शकतात.
बऱ्याच जणांना असं वाटत असेल की दादर परळवर आलेत, नाही, शहापूरवर आले. आणि अस्सल खवय्यांसाठी आगरी कट्टा.
कशी आहे मिसळ दादा तुमच्याकडे?
प्रोपरायटर स्नेहल पातकर, समर्थ महिला बचत गट चालवतात, खातिवली शहापूर.
मिसळ पाव कसा आहे तुमच्याकडे? मिसळ पाव 100 रुपये,
मला असं वाटतं आपण ह्यापूर्वी कुठल्या तरी इव्हेंटला भेटलोय, पण मात्र तितकीशी आपली ओळख झाली.
कटवाडा 130 रुपये. हे बघा, आणि हे वडा आहे. हे बघा, कटवाडा 130 रुपये मिसळ.
पण तुमचं कौतुक करतोय आणि मी पाहिलंय की 4 वाजल्यापासून तुम्ही इथं आला होतात आणि तुमच्यासोबत दादा, तुमचं नाव काय?
अच्छा, कोल्हापुरी वडा हा. ओके, 130 रुपयाला कटवडा आहे. 2 पाव येणार ना त्याच्याबरोबर?
पातकर.
आणि मिसळ पाव बरोबर पण 2 पाव येणार.
संतोष पातकर. मूछे हो तो Nathulal जैसी हो वर्णना.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे खानदेशी खाद्य संस्कृती.
बघा ना, मस्तकावरती मस्त असा छान टिळा आणि पिळी द्यायला मिशी आणि रुबाबदार.
हे बघा, ही मांडापोळी आहे. मांडापोळी कितीला आहे?
आगरी कोळी बांधव असतील किंवा खाद्यप्रेमी असतील, खाद्यावरती प्रेम करणारा, त्यांच्या बॉडी लँग्वेजवर कळतं की ते खूप खाण्याचे खूप शौकीन आहेत.
120 रुपयाला मांडापोळी आहे. हे बघा, इथं प्राइस दिलेली आहे. शेगावची कचोरी आहे 50 रुपयाला. किती आहे?
तुमचं नाव? संतोष पातकर.
50 रुपयाला किती?
संतोष पातकर.
2 नग आहेत ना?
तुमच्यासोबत आणखीन कोण कोण आहे इथे?
आणि 2 भाजणीचे थाळीपीठ आणि पिठलं ठेचा 150 रुपयाला आहे.
माझी बायको आहे, मामा आहे आणि भाऊ आहे.
2 भाकरी भरीत ठेचा 150 रुपयाला आहे आणि 2 भाकरी पिठला आणि ठेचा आहे 150 रुपयाला आहे.
मामा, भाऊ, आई आणि लाडकी हक्काची बाई.
हे
हो ना? सो हे सगळी मेहनत कोण इथे सगळेच करतात, सगळे मेहनत कोणाची असते स्टॉलवर?
आणि हे काय दादा? आमटी आहे काय? अच्छा, पुरणपोळी बरोबर. हे पिठलं आहे, हे भरीत आहे आणि हे बघा हे थालीपीठ आहे.
तुमची असते. ठीक आहे, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आई जगदंबा गणपती बाप्पा तुमचा व्यवसाय चांगला हो, 4 दिवस हे मंत्रमय जावं या शुभेच्छा आहेत.
हे बघा दोन भाजणीचे थालीपीठ आणि पिठलं ठेचा येणार 150 रुपयाला.
आई बरं आहे ना? सगळं ठीक आहे ना?
हे बघा भाकरी बघा.
चला वळूया आता अंताक्षरी स्पर्धेला सुरुवात करत आहोत.
हे बघा साक्षी महिला बचत गट.
आजचा हा दिवस अंताक्षरी स्पर्धेचा आहे, त्यामुळे अनेक स्पर्धक वाट पाहत आहेत.
हे बघा चिकन थाळी, मटन थाळी, वजडी थाळी आणि चिकन कलेजी आणि फिश फ्राय.
सो थेट जाऊया अंताक्षरी कॉम्पिटिशन.
हे बघा
चलिये, ज्यांना ज्यांना
वजडी आहे.
वजडी कितीला आहे दादा?
या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे कृपया आपण आपल्या
बकऱ्याची वजडी.
बकऱ्याची कितीला आहे?
नावाची नोंद इथं
200 रुपये.
200 रुपये.
करायची आहे.
आणि दादा चिकन
नाही, हे मटन आहे.
माझ्यासोबत या ठिकाणी
मटन आहे कितीला आहे?
मटन 250 रुपये.
आमच्या आराध्य फाउंडेशनच्या
250 रुपये.
चिकन 200 रुपये.
चिकन 200 रुपये.
सन्माननीय
कलेजी
जे आमचे आयोजक आहेत, आराध्य
कलेजी कसं आहे? हा
200 रुपये.
फाउंडेशनचे अध्यक्ष नितीनजी पवार यांच्या सौभाग्यवती ॲडव्होकेट विजयलक्ष्मी पवार
200 रुपये कलेजी. दादा भाकरी किती, म्हणजे कसं प्लेट आहे?
200 रुपयाला थाळी.
वहिनी. वहिनी, कसं
थाळी.
हा, भाकरी बी येणार, राईस येणार त्याच्यात.
वाटतं पहिला दिवस?
अच्छा, राईस येणार, भाकर येणार, एक भाकर येणार ना? अच्छा चालेल, ठीक. आणि हे बघा हा तांडलेस किचन.
आपल्याला मस्त नेहमीच वाटणार आहे, खूप छान दिसताय ॲज युजुअल नेहमीप्रमाणे.
हे बघा. नमस्कार दादा. अच्छा बनते का दादा आता? अच्छा ठीक आहे चालेल.
नाही, सांगा सांगा, चार जणांत बोललं पाहिजे.
हा बघा हा आहे अंजली महिला बचत गट सावजी. हे बघा इकडे सगळं सावजीचं आहे.
कशा तुम्ही? बऱ्या?
हो, बोला ना दादा.
कसं दादा हा डब्बा ताई?
आणि काय खाणार आज तुम्ही?
हा, हे 250 रुपयाचं आहे.
काय खाणार?
हा 250 रुपये डब्बा आहे ना?
हा, सावजी चिकन आहे हे.
हे सावजी चिकन आहे ना?
काळ्या मसाल्यातलं आहे, नागपूरचं स्पेशल आहे.
पिठलं आणि भाकरी खाणार. हो बरं.
टेस्ट करून घ्या, खूप छान आहे, झणझणीत आहे.
आणि किती भाकरी खाऊ शकता तुम्ही साधारणतः? 2 भाकरी. इव्हेंट कसा वाटतोय? नियोजन कसं वाटतंय नितीनजी पवार यांचं?
हा 250ला डब्बा आहे.
हा,
आणि हे काय आहे?
हे ते चिकन रस्सा आहे.
चिकन रसा आहे. कितीला चिकन रसा?
मला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आचारसंहिता आहे, त्यामुळे जास्त बोलता येणार नाही
चिकन रस्सा पण 250.
250 रुपयाला.
मला.
आणि हे
मात्र वळूया आपण आता थेट
मटन आहे,
मटन आहे. कितीला आहे मटन?
अंताक्षरी स्पर्धेकडे.
मटन 300.
300 रुपये.
आणि अंताक्षरी स्पर्धेमध्ये भाग घेऊ इच्छिणाऱ्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे, कृपया आपण जरा या स्पर्धेमध्ये भाग तुमच्या असाल तर नावाची नोंद करायची.
चालेल. आणि हा बघा हा स्टॉल आहे अस्सल कोल्हापुरी.
धन्यवाद.
हे बघा आणि कोल्हापुरी इकडे बघू शकतो. हे बघा सुरमई आहे, पापलेट आहे आणि हे प्रॉन्स आहेत. आणि हे काय आहे? तांबडा आणि पांढरा रस्सा आहे ना?
पांढरा रस्सा, सोलकढी.
आणि हा मेनू हा तुमचा काय मेनू कार्ड आहे ना हा?
हा,
अच्छा. मटन मसाला हंडी 250 रुपये, चिकन मसाला हंडी 150 रुपये, चिकन बिर्याणी 200, मटन बिर्याणी 300, कोळंबी बिर्याणी 200, सुरमई फ्राय साईजनुसार.
वडे पण आहेत.
अच्छा, भाकरी ज्वारीची 25ला, तांदळाची भाकरी 25 रुपयाला आणि कोल्हापुरी पांढरा रस्सा 50 रुपयाला, कोल्हापुरी तांबडा रस्सा 50 रुपयाला. अच्छा, कोळंबी फ्राय 8 पीस 200 रुपयाला. चालेल, thank you हा ताई. आणि हा बघा हा स्टॉल आहे वैभवलक्ष्मी महिला बचत गट सावजी. हा पण एक स्टॉल आहे. हे बघा पिठलं बघा. आणि हे काय थालीपीठ आहे.
होय
हुरड्याचा स्पेशल धपाटा आहे.
अच्छा, हे वांग आहे.
आलेल्या सर्व
कोणता?
हुरडा, हुरडा,
खाद्यप्रेमींचं गौरी यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष
हुरडा.
हुरडा.
स्वागत करतो.
अच्छा हुरडा. अच्छा हुरड्याचा धपाटा.
आणि विनंती करतो, पहिले जे स्पर्धक आहेत ज्यांच्या
कसं आहे ते प्लेट?
70 रुपये प्लेट आहे.
नावाची आपण या ठिकाणी
70 रुपयामध्ये किती येणार?
एक पीस येणार, त्याच्यासोबत खरडा आणि दही येणार.
प्रत्येकाला आपण सो त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
अच्छा, त्याच्याबरोबर खरडा आणि दही येणार. ओके. आणि वांग्याचं आहे ना हे? हे बघा, हे कारले आहेत, ही शेवभाजी आहे, 70 रुपये प्लेट आहे शेवभाजी. आणि ही भेंडी आहे भरलेली. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे बघा आगरी कट्टा, हा शेवटचा स्टॉल आहे आगरी कट्टा. इथे बघा बघू शकता, हे बघा पापलेट, बांगडा, मांदिली, हे बघा प्रॉन्स, आणि हा बघा मटन आहे.
मी विनंती करतोय पल्लवी एकनाथ गबाले आणि एकनाथ गबाले आपण स्टेजवरती यायचं. त्याचप्रमाणे ममता केलोस्कर, सुनील कदम हा स्टेजवरती या.
हे बघा
सपुरी लावण्या या ठिकाणी परीक्षक म्हणून डॉक्टर के उमेश या ठिकाणी आपल्याला सोबत देतील.
हे वडे आहेत. हे बघा. छान. हे बघा या आगरी कट्टा. हे बघा, या आता इथं तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा बसायची अरेंजमेंट बघू शकता तुम्ही. हे बघा, या अशी केलेली आहे बसायची अरेंजमेंट.
विल्यम आणि नलिनी फर्नांडिस, विल्यम आणि नलिनी फर्नांडिस.
हे बघा, ही बसायची अरेंजमेंट केलेली आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नाव श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.